मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरतीबाबत एक नवीन परिपत्रक आलेलं आहे. त्या परिपत्रकाची चर्चा आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये करायची आहे. बघा, नवीन परिपत्रक अर्थातच तुम्हाला माहित आहे की आपले जे शिक्षक उमेदवार आहेत ते ज्या प्रतीक्षेमध्ये आहेत त्या बाबतीतच आहे. तर शिक्षक उमेदवार आपले कशाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत सध्या? तर आपणा सर्वांना माहित आहे की लोकसभेची जी काही आचारसंहिता आहे ती आता समाप्त झालेली आहे आणि लोकसभेची आचारसंहिता समाप्त झाल्यानंतर आपल्याला असं वाटत होतं की जो काही Converted Round आहे, ज्याला आपण समांतर आरक्षण फेरी म्हणतो, ती समांतर आरक्षण फेरी बाबतीत हे परिपत्रक आहे, जे नवीन परिपत्रक आहे हे लक्षात घ्या. ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत ती फेरी म्हणजेच समांतर आरक्षण फेरी. आणि ही समांतर आरक्षण फेरी याचं जे कामकाज आहे ते कामकाज कोर्टपर्यंत आलेलं आहे, त्या बाबतीत आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. समांतर आरक्षण फेरी अर्थातच Converted Round. आणि Converted Round तुम्हाला माहितच आहे की जे काही समांतर आरक्षण आहे या समांतर आरक्षणाचे उमेदवार, समांतर आरक्षण किती पर्सेंट आहे तर जवळपास बहात्तर पर्सेंट आहे मित्र हो. आणि या समांतर आरक्षणाचे बरेच उमेदवार हे मिळालेले नाहीत. मग शासनाच्या प्रचलित पद्धतीनुसार किंवा शासनाचे जे काही प्रचलित नियम आहेत त्या नियमानुसार हे समांतर आरक्षण कन्व्हर्ट करता येते. पण हे समांतर आरक्षण कन्व्हर्ट करत असताना त्या त्या ज्या काही डिपार्टमेंट आहेत त्यांचे अभिप्राय आवश्यक असतात आणि हे अभिप्राय जोपर्यंत शिक्षण आयुक्त यांना मिळत नाहीत किंवा शिक्षण आयुक्त कार्यालयाला मिळत नाहीत तोपर्यंत समांतर आरक्षण फेरीवर कुठलंच कामकाज करता येत नाही. आणि आनंदाची बाब एक आहे की शासनाकडनं मित्र हो समांतर आरक्षण फेरीचे जे काही अभिप्राय आहेत ते मिळालेले आहेत. तशी समांतर आरक्षण बाबतीत जी काही फेरी त्यांना आता हे करायची आहे, म्हणजे त्याची जी निवड यादी लावायची आहे त्याची परवानगी सुद्धा मिळालेली आहे. हे आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. मग आता राहिलं कुठं, म्हणजे ही जी समांतर आरक्षण फेरी आहे याची निवड यादी म्हणजे लागण्यासाठी उशीर का होत आहे, तर त्यासाठी शिक्षक पदवीधर मतदारसंघ याची जी निवडणूक आहे त्याची जी आचारसंहिता आहे त्यामुळे हा उशीर होत आहे. पण माननीय शिक्षण आयुक्त यांनी त्या बाबतीत सुद्धा आपलं जे काही स्टेट इलेक्शन कमिशन आहे यांच्याकडे रितसर पत्र पाठवून त्याची परवानगी सुद्धा त्यांनी मागितलेली आहे आणि आपण अपेक्षा करूया की ही परवानगी त्यांना लवकरच मिळेल आणि ही परवानगी लवकर मिळाल्यानंतर ही जी समांतर आरक्षण फेरीची निवड यादी आहे हे सुद्धा आता लागण्याचे या महिन्यामध्ये लागण्याचे चिन्ह आपल्याला दिसत आहेत. तर त्यासाठी जे नवीन परिपत्रक आहे शिक्षण भरती बाबतीतचं जे काही सात जूनचं परिपत्रक आहे त्या परिपत्रकावर आपल्याला आज चर्चा करायची आहे. ते परिपत्रक मी आता स्क्रीनवर शेअर करतो. तत्पूर्वी माझी तुम्हाला एक विनंती राहील, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा, तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण मित्रांनो सबस्क्राईब करा. चला तर मग हे नवीन जे परिपत्रक आहे शिक्षक भरती बाबतचं ते काय आहे ते आता आपल्याला सविस्तर त्याचं वाचन करायचं आहे आणि त्यातला प्रत्येक मुद्दा मुद्दा आपल्याला काय करायचा आहे समजून घ्यायचा आहे. तर ते परिपत्रक मी आता इथं शेअर करतोय आपल्या स्क्रीनवर आणि ते आता आपल्याला बघायचं आहे परिपत्रक आहे. आणि हे परिपत्रक मित्रांनो नवीन आलेलं आहे, त्यामुळे हे परिपत्रक फार महत्वाचं आहे. बघा इथं तारीख दिलेली आहे, दिनांक सात सहा दोन हजार चोवीस परिपत्रक आहे आणि शिक्षक पद भरतीबाबत प्रसिद्धी पत्रक असं याचं हेडिंग यांनी दिलेलं आहे. राज्याच्या विधान परिषदेतील मुंबई, कोकण व नाशिक विभागातील शिक्षक व पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकांमुळे लागू असलेल्या आचारसंहितेमधून शिक्षक पद भरतीस माननीय भारत निवडणूक आयोगाकडून सूट मिळवण्यासंदर्भातील कार्यवाही राज्य शासनाकडून सुरू आहे. बघा त्यांना काय करायचं आहे माहिती आहे का, की ही जी विधान परिषदेतील मुंबई, कोकण व नाशिक विभागातील शिक्षक व पदवीधर मतदारसंघाचा जो काही टाइम टेबल आहे, तुम्हाला माहित असेल की ही सव्वीस जूनला ही इलेक्शन होत आहे आणि त्याची सध्या आदर्श आचारसंहिता महाराष्ट्रामध्ये लागू आहे. त्यामुळे राज्य शासनाच्या मार्फत भारतीय निवडणूक आयोगाकडे ही जी आपली शिक्षक भरती सुरू आहे या शिक्षक भरतीची परवानगी त्यांनी मागितलेली आहे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि ही परवानगी मिळाल्यानंतर लगेच जी काही समांतर आरक्षण फेरीची निवड यादी आहे ते सुद्धा पवित्र पोर्टलवर प्रसारित करण्यात येणार आहे.
हा सुद्धा याच्यामध्ये एक आपल्या शिक्षक उमेदवारांच्या दृष्टिकोनातून महत्वाचा मुद्दा आहे. पुढे त्यांनी दोन नंबरचा पॉइंट ज्याची आपण आतुरतेनं वाट पाहत आहोत त्या बाबतीत तो दिलेला आहे. तो असा दिलेला आहे, दरम्यान समांतर आरक्षणातील पदे भरण्याची कार्यवाही करण्याच्या दृष्टीने प्रचलित शासन निर्णयाप्रमाणे संबंधित विभागांचे अभिप्राय प्राप्त करून पदभरतीची कार्यवाही करण्याबाबत परवानगी दिली आहे. हे सगळ्यात महत्वाचं आहे आपल्याला. समांतर आरक्षणातील पद भरण्याची कार्यवाही करण्याच्या दृष्टीने प्रचलित शासन नियमाप्रमाणे संबंधित विभागाचे अभिप्राय प्राप्त करून पदभरतीची कार्यवाही करण्याबाबत परवानगी दिली आहे. ही परवानगी सुद्धा मिळालेली आहे. कशा बाबतीतली, तर जे काही समांतर आरक्षण केली आहे त्या बाबतीत. तथापि आचारसंहितेतील सुटीबाबत निवडणूक आयोगाचे निर्देश प्राप्त झाल्यानंतर निवड यादी जाहीर करण्याच्या शासनाच्या सूचना आहेत. बघा, शासनाने शिक्षण विभागाला अशा सूचना सुद्धा दिलेल्या आहेत की तुम्हाला जर हे जे आहे सध्या आचारसंहिता याच्यामधून जर सूट मिळाली तर तुम्ही निवड यादी सुद्धा प्रसिद्ध करू शकता, अशी परवानगी शासनाकडनं शिक्षण विभागाला मिळालेली आहे. त्यामुळे मी या अगोदरच्या आठवड्यामध्ये, या अगोदरचा जो काही मागच्या आठवड्यातला व्हिडिओ होता त्यामध्ये या समांतर आरक्षणाच्या फेरीविषयी आपल्याला असं सांगितलं होतं की जूनच्या शेवटच्या आठवड्यात जी काही समांतर आरक्षणाची निवड यादी आहे ती पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध होऊ शकते. मित्रो, हे लक्षात घ्या आपण. त्यानंतर पुढे प्रचलित शासन निर्णयाप्रमाणे समांतर आरक्षणातील पदभरती संदर्भात पूर्वतयारी करण्यात येत आहे. जे काही शासनाचे नियम आहेत, प्रचलित नियम असतात, त्या नियमाप्रमाणे समांतर आरक्षणातील जी काही पदभरती आहे त्या बाबतीतली जी कार्यवाही आहे त्याची जी पूर्वतयारी त्यांना करावी लागते ती पूर्वतयारी त्यांनी सुरू केलेली आहे. त्यामुळे ही जी निवड यादी आहे समांतर आरक्षण, ज्याला आपण Converted Round असं म्हणतो, ती निवड यादी आता लवकरच प्रसिद्ध होण्याची एक आपली जी आहे प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा आता संपणार आहे असं या परिपत्रकातून आपल्याला दिसतंय. कोणत्याही अनधिकृत माहितीवर विश्वास ठेवू नये, हे त्यांचं नेहमीच वाक्य आहे मित्रांनो. काही अनधिकृत माहिती किंवा शिक्षक भरतीविषयी एक म्हणजे असं म्हणू आपण त्याला की त्याला कुठल्याही प्रकारचा आधार नसलेली माहिती बरेचसे काहीतरी युट्यूब चॅनल वगैरे असतात ते प्रसिद्ध करतात, तर त्यावर त्यांचं असं म्हणणं आहे तुम्ही विश्वास ठेवू नका.
बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल. आणि जे काही आपलं पवित्र पोर्टल आहे आणि त्या पवित्र पोर्टलवर न्यूज बुलेटिन अशी एक टॅब दिलेली आहे, त्यामध्ये वेगवेगळे प्रसिद्धी पत्रक ते प्रसारित करतात. आणि त्यांचं असं म्हणणं आहे शिक्षण विभागाचं की जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी त्यावरच विश्वास ठेवावा, बाकी कुठल्याच जे काही बाकीच्या ज्या काही बातम्या येत असतील त्यावर विश्वास ठेवू नये. तर मित्रो, एक हे नवीन प्रसिद्धी पत्रक आहे, हे आहे सात जून दोन हजार चोवीसचं. ते मला या न्यूज बुलेटिन मध्ये दिसलेलं आहे आणि त्यावर मी आपल्यासोबत चर्चा केलेली आहे. आणि ही जी चर्चा आहे ही शंभर टक्के अधिकृत चर्चा मी आपल्यासोबत करतोय. म्हणून आता आपले डोळे ज्याकडे लागलेले आहेत आपल्या शिक्षक उमेदवारांचे, ते म्हणजे समांतर आरक्षण फेरी. आणि या परिपत्रकावरून हे शंभर टक्के आता क्लिअर आहे की शासनाकडनं त्यांना अभिप्राय मिळालेला आहे, त्यांना त्याची परवानगी सुद्धा मिळालेली आहे समांतर आरक्षण फेरीची. फक्त आता वाट पाहिल्या जात आहे ते जे काही आजर आदर्श आचारसंहिता आहे त्यामधनं सूट या शिक्षक भरतीला मिळावी, ती एकदा का यांना परवानगी मिळाली की या जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत समांतर आरक्षण आरक्षण जे आहे त्याची जी फेरी आहे त्या फेरीची जी निवड यादी आहे ती पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध होईल अशी आपण अपेक्षा करूया. हे सगळ्यात इथं महत्वाचं आहे. पुनश्च एकदा मी आपल्याला विनंती करेल, व्हिडिओ आवडला असेल तर त्याला तुम्ही लाईक करा. माझ्या युट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर या माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारच्या आम्ही जे शिक्षक भरतीबाबत नवनवीन व्हिडिओ बनवतो आहे तुमच्या सेवेसाठी, ते आपल्याला नोटिफिकेशन्सद्वारे प्राप्त होतील. आणि जे काही अपडेट नॉलेज आहे शिक्षक भरतीचं ते तुमच्यापर्यंत पोहोचावं हाच यामागचा उद्देश आहे. तर ठीक आहे, आजच्या आपल्या या चर्चेला मी इथं पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.